आज गणेशोत्सवाचा तिसरा दिवस साजरा करताना पुण्यातील येरवडा येथील जनता नगर मित्र मंडळाने सामाजिक बांधिलकी जपत एक अनोखा उपक्रम राबवला. माधवबाग, कोरेगाव पार्क यांच्या सौजन्याने भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. यामध्ये रक्तदाब, शुगर, थायरॉइड, कोलेस्ट्रॉल आणि बीपी तपासण्या मोफत करण्यात आल्या. शेकडो नागरिकांनी यात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. मान्यवरांचे सहकार्य, नागरिकांचा उत्साह आणि मंडळाचा सामाजिक दृष्टिकोन यामुळेच हा उपक्रम यशस्वी पार पडला. गणरायाच्या आशीर्वादाने जनता नगर मित्रमंडळ सदैव समाजाच्या सेवेत.
जनता नगर मित्र मंडळाचा अध्यक्ष हरिश्चंद्र जयराम पवार. आज या ठिकाणी सतत आम्ही समाज प्रबोधन असा देखावा सादर करतो. या देखाव्याचं स्वरूप असं म्हणजे की लोकांना आमच्यापासून काहीतरी सेवा मिळावी व काहीतरी त्यातून मार्ग मिळावा म्हणून आम्ही दरवर्षाप्रमाणे जो पहिला कार्यक्रम असतो तो लहान मुलांची गुणवंत विद्यार्थी सत्कार आणि दुसरा कार्यक्रम असतो शुगर, बी पी, थायरॉईड. दरवर्षी आम्हाला मॅडम माधवबागचे मॅडम, कोरेगाव पार्कमधले सगळे टीमवर्क आहेत, आम्हाला दरवर्षी ते आम्हाला सहकार्य करतात. यावर्षी बी त्यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मंडळी त्यांचा आर्थिक आभार करतो व ज्या ज्या लोकांना शुगर आणि बी पी, थायरॉईड असेल त्या त्या लोकांना खरंच का गरजेचे आहे की आपलं शुगर काय असते, बी पी काय असतं. अचानक बी पी वाढलं तर अटॅक बी होऊ शकतो. शुगर जास्त वाढली तर थरथर घाम येणे असा प्रकार असतो. आणि थायरॉईड म्हटलं की तुम्हाला माहिती आहे, थायरॉईड अजून एक शरीराचा रोग आहे. त्या माध्यमातून गणेश माध्यमातून जो आम्ही काय उपक्रम राबवतो ह्याच्यात काहीतरी मिळावा, गुणधर्म मिळावा असं मी थांबतो. जय हिंद, जय भारत.
नमस्ते, मी डॉक्टर तृप्ती पठारे, माधवबाग कोरेगाव पार्क. अ, दरवर्षाप्रमाणे अ, हरी पवार सरांशी बोलून जे जर दरवर्षी आम्ही जे ठरवतो, हे आमचं अ, लागून सातवं का आठवं वर्ष आहे की जिकडे आम्ही दरवर्षी गणपती मंडळामध्ये फ्री चेकअप कॅम्प ठेवतो. त्याच्यामध्ये मोफतमध्ये शुगर, बी पी आणि वजन ह्याची तपासणी होते. ह्याच्यासोबतच इतर गोष्टी पण इतर चेकअपमध्ये किंवा इतर टेस्टमध्ये सुद्धा आम्ही सवलती देतो, कारण की गणपती गणेशोत्सव आहे म्हणून. आणि दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षी हाच संदेश आहे की जसं गणपती बाप्पा म्हणतात की गोड खा, तसंच व्यायाम करा. हे गणपती बाप्पा म्हणतात पण आपण ऐकत नाही. तर जर आपण व्यायाम केला तर डायबिटीज, बी पी ह्या सगळ्यांवर मात करू शकतो आणि ह्या सगळ्याची औषधं बंद होऊ शकतात. आता डायबिटीज, बी पीसोबत हृदयरोगचे जे पेशंट आहे, म्हणजे ज्यांना हार्टचे ब्लॉकेजेस आहेत, शंभर टक्के हार्टचे ब्लॉकेजेसचे पेशंटसुद्धा बरे होतात. पण त्याच्यासाठी सर्जरीच पाहिजे असं काही नाही आहे. जर का त्यांनी त्यांचं डाएट म्हणजे जेवण व्यवस्थित ठेवलं आणि एक्सरसाइज नियमितपणे ठेवला आणि ज्या चाचण्या लागतात त्या व्यवस्थित चेक केला तर कुठल्याही सर्जरीशिवाय हार्टचे रुग्णसुद्धा बरे होऊ शकतात. तसंच थायरॉईड आणि कोलेस्ट्रॉलसुद्धा साठी सुद्धा आणि पी सी ओ डीसाठी सुद्धा, पाईल्सचं ट्रीटमेंटसुद्धा आता माधवबागमध्ये सुरू झालं आहे. तर ज्यांना ज्यांना विना शस्त्रक्रिया बरं व्हायचं आहे त्यांना हा एकच संदेश आहे की तुम्ही तुमचं व्यायाम व्यवस्थित ठेवा, जेवण व्यवस्थित ठेवा, सगळं सांभाळून जर तुम्ही गणेशोत्सव साजरा केला तर गणपती बाप्पाही आपल्यावर प्रसन्न होतील.
जनता नगर मित्रमंडळ हे आम आमचे अंगणवाडी पण इथं चालती. अंगणवाडीतून बी ते स- पूर्ण सहकार्य करतात आणि अंगणवाडीच्या लोकांमुळं बी त्यांना भरपूर फायदा होतो. आणि मंडळातून तर मंडळाचे आमचे आता एकोणपन्नास वर्ष चालू आहे, तर त्यामुळे इतकं सहकार्य होतं आणि तपासणी इतकी सुंदर होती, सगळ्यांनासुद्धा आजार कळतात आणि ते सुद्धा व्यवस्थित मॅडम माहिती सांगतात. तर त्यांनी सगळ्यांनी तपासणी करून घ्यावी हीच माझी नम्र विनंती.
स्पर्धा आठवी नववी.
हां, उद्या आठवी नववीच्या मुलांची शिवाजी महाराजांच्या बारा किल्ल्याची माहितीवर निबंध स्पर्धा आहे. त्यांनी सगळ्यांनी भाग घ्यावा, मुलींनी पण मुलांनी पण.